त्यांचा प्रवास सुरू झाला होता. तुमचा प्रवास कसा सुरू झाला आणि कशासाठी एवढ्या लांब?
मी 2013पासून पायात चप्पल नाही घालत. छत्रपती शिवाजी महाराजाचा विचाराचा एक पन्हाळा गड आहे. मध्ये जो आमच्या ज्या एका बहिणीवर जो कोपर्डीचा जो बलात्कार झाला तेव्हापासून मी पायात चप्पल नाही घालायचं ठरवलं आणि मराठ्याला आरक्षण मिळावं, शेतकऱ्याला दीडपट हमी भाव आणि स्वामीनाथन आयोग लागू जर झाला तर शेतकऱ्याच्या आमच्या भारत देशातल्या आत्महत्या होणार नाही. आज शेतकरी असून, शेतमजूर असून, गोरगरीब असून, हा सगळा देशाचा कणा आहे, आमच्या भारत माताचा एक कणा आहे. आणि आऊन आपल्या अख्ख्या जगात एकच देश आहे की असा भारत माता नाव असणारा आपला भारत देश आहे. त्या देशाचं आज संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी लिहिलं या. आज पंतप्रधान असून, राष्ट्रपती असून, हे कुठल्या पक्षाचं राष्ट्रपती किंवा पंतप्रधान नाहीत, हे देशाचं पंतप्रधान राष्ट्रपती आहेत. पण आज आपल्या देशामध्ये एक हुकुमशाही आली आहे. माझा कुठल्याही राजकीय पक्षाचा काही संबंध नाही, माझा कुठला राजकीय पक्ष नाही, पक्ष गेलं सगळं खड्ड्यात. दुसरी गोष्ट, मी फक्त नान्नी मठ, आमच्या kolhapur जिल्ह्यात नान्नी मठ आहे, त्याचा हत्ती एक अदानी अंबानी देशातली ही उद्योगपती जगवायचं काम ह्या मोदी सरकारने केलेलं आहे. आणि ह्या मोदी सरकारला माझं चॅलेंज आहे, मोदी तुम्ही देशाचं पंतप्रधान आहे, भाजपचं पंतप्रधान नाहीसा. माझा कुठल्याही पक्षाचा संबंध नाही. मी भैरेवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा kolhapur, लोक आमदार महाराष्ट्राचं संपत दगडू खाके मी बोलतो या. आणि जो हत्ती नेलाय ना त्या नान्नी मठाचा परंपरा आहे. आज 40 वर्ष त्या नान्नी मठाकडे हत्ती आहे. त्या नान्नी मठाचं जैन समाजाचं आहे मठ ते, तिथं 40 वर्ष झाली तिथे देखभाल होती, चांगली होती या. आणि तरीसुद्धा तुम्ही गुजरातला तो हत्ती नेला असा, एका उद्योगपती चांगलं करायला नेलं असा. आणि हा नान्नीचा हत्ती मागं यावा म्हणून माझ्या kolhapurची गादी संभाजीराजे साहेब असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, यांना मी पत्र देऊन विनंती केली. आणि हा दौरा सगळा संभाजीराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे, kolhapurच्या गादीच्या खाली उदयराजे भोसलेंचे आहे, विद्यमान शाहू महाराजांचे आहे. तरी नान्नीचा हत्ती मिळावा, मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, शेतमजुराला न्याय मिळाला पाहिजे, महागाई बंद झाली पाहिजे. आज आपलं देशाचं एक मिलिटरी खातं आहे ते सुद्धा ह्या मोदींनी खाजगी करून ठेवलं आहे. आज पोरं आमची शिकायची का काय करायचं, तुम्ही खाजगी नोकऱ्या करणार आहे का? ह्या अदानी अंबानीची हमाली करणार आहे का? हे मला प्रश्न पहिला आहे. या अदानी अंबानीला जगवायसाठी मोदी सरकार जन्माला आलं या. आज कुठलंही सरकार असू दे, त्यानं खरं म्हटलं तर शेतकऱ्याला दीडपट हमी भाव दिला पाहिजे, शेतमजुराला जगलं पाहिजे, गोरगरिबाला जगलं पाहिजे, सर्व घटकांना जगणं हे मुश्किल केलं ह्या मोदी सरकारनं. फक्त यांनी उद्योगपतीला जगवायचं काम केलेलं आहे अदानी अंबानींना. ही माझी विनंती आहे. हा मोदी आमचे काय देशाचं पंतप्रधान आहेत, भाजपचं पंतप्रधान नाहीत. अजूनही सांगतो, माझा कुठल्याही राजकीय पक्षाचा पदाधिकारी नाही, संबंध नाही, काही नाही.
आपण कुठून आला?
बारामती.
बारामती. कधी निघाला होता आपण?
काल सकाळी.
काल सकाळी. तर आपण मुळशी.
मुळशी.
मुळशी प्रॉपर इथलंच आहे.
हो.
काय वाटतंय बाबा, आरक्षण मिळेल का?
मिळणारच.